विलेपार्ले स्थानकावर 5 कोटी रेमडेसिवीरचा साठा कोरोनाच्या काळात गुजरातला पाठवण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीसांनी नको तितके प्रयत्न केले. महाराष्ट्र शांत बसला. कोरोनाच्या काळात महाराष्ट्राला लसींची आवश्यकता जास्त असताना महाराष्ट्राला लसींचा साठा केंद्र सरकारने कमी पाठवला. महाराष्ट्र शांत बसला. कोरोनाच्या काळात महाराष्ट्राला केंद्र सरकारने जीएसटीचे पैसे वारंवार विनंत्या करूनही पाठवलेच नाही. महाराष्ट्र शांत बसला. महाराष्ट्रात चक्रीवादळ आलं, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. केंद्र सरकारने शेतकऱ्याकडे पाठ फिरवली. महाराष्ट्र शांत बसला. महाराष्ट्रातल्या तरुणांचे रोजगार तुम्ही दुसऱ्या राज्यांना पळवले. महाराष्ट्रातला तरुण शांत बसला. कोरोनाच्या काळात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करण्याचे पैसे मुद्दामून प्रधानमंत्री सहाय्यता निधीत जमा केले. महाराष्ट्र शांत बसला. मुंबईत होणारी वर्ल्ड कपची फायनल मॅच असो, हिऱ्यांचा व्यापार असो, तुम्ही वारंवार मुद्दामून दुसऱ्या राज्यांना पळवू पाहत आहात. महाराष्ट्र शांत बसला. महाराष्ट्र सरकार म्हणतं आमची दखल 33 देशांनी घेतली, पण महाराष्ट्र सरकार असो की सध्याचं विद्यमान केंद्र सरकार असो, तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेची दखल घेता आलीच नाही. माफ करा, आता महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा तुमची दखल घेता येणार नाही. या सगळ्याचा बदला महाराष्ट्राची जनता आता घेणार. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यापासून तर तरुणापर्यंत आमचं ठरलंय, आता महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आम्ही हद्दपार करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.